नाईक एंडोक्राईन अँड डायग्नोस्टिक सेंटरचा नांदेड शहरात आमदार तुषार राठोड यांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात शुभारंभ करण्यात आला. दिनांक 17 ऑगस्ट रोजी नांदेड शहरातील अण्णाभाऊ साठे चौक येथील राज हाईट्स पहिला मजला येथे डॉक्टर बालाजी तेजेराव नाईक व डॉक्टर मीना बालाजी नाईक यांच्या नाईक एंडोक्राईन अँड डायग्नोस्टिक सेंटरचा शुभारंभ करण्यात आला. या सेंटरचे उद्घाटन आमदार तुषार राठोड यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या कार्यक्रमासाठी संतुकराव हंबर्डे, किशोर देशमुख, ॲडव्होकेट शिवाजीराव हक्के यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत डॉक्टर बालाजी नाईक व डॉक्टर मीना नाईक यांना शुभेच्छा दिल्या. या नाईक एंडोक्राईन अँड डायग्नोस्टिक सेंटर येथे मधुमेह, थायरॉईड, लठ्ठपणा, कमी उंची, लैंगिक कमजोरी व इतर हार्मोनच्या आजारावरती योग्य उपचार करण्यात येतात. तरी गरजू रुग्णांनी या ठिकाणी अवश्य भेट द्यावी, असे आवाहन डॉक्टर बालाजी नाईक व डॉक्टर मीना नाईक यांच्या वतीने करण्यात आले आहे.
मी डॉक्टर बालाजी नाईक, मी एंडोक्रायनॉलॉजिस्ट आहे. आज आपला दवाखाना नाईक एंडोक्राईन अँड डायग्नोस्टिक सेंटर याचं अण्णाभाऊ साठे चौक, नांदेड इनॉग्रेशन झालेलं आहे. तर आपलं एंडोक्राईन सेंटर म्हणजे सर्व हॉर्मोनचे आजार, त्यात डायबिटीज आलं, थायरॉईड आलं, लठ्ठपणा आला, वजन कमी करायचं, हाडाचा ठिसूळपणा, स्त्रियांमध्ये PCODचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, मासिक पाळी अनियमित होणे, मासिक पाळी लवकर बंद होणे, लहान मुलांमध्ये लिंगामध्ये कधी कधी दोष असतात, नंतर लहान मुलांची उंची वाढत नाही, पौगंडावस्थेच्या समस्या असतात, जसं काही मुलं किंवा मुली लवकर वयात येतात, काही उशिरा वयात येतात, तर या सर्व समस्या एंडोक्रायनॉलॉजीमध्ये येतात. त्याचे आम्ही एक्सपर्ट, त्यामुळे एंडोक्राईन सेंटर. आणि माझ्या पत्नी डॉक्टर सौ मीना नाईक, त्या पॅथॉलॉजिस्ट आहेत, तर त्यांचं एक्सपर्टाईज आहे ऑन्कोपॅथॉलॉजीमध्ये. तर आमची सुसज्ज लॅबोरेटरी आहे जिथे सर्व प्रकारच्या रक्ताच्या तपासण्या होतात, सोबतच सर्व प्रकारच्या कॅन्सरचे अचूक निदान आपल्याकडे केले जाते.
आजचं उद्घाटन झालं आहे माननीय आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेब. प्रमुख पाहुण्यांमध्ये हंबर्डे साहेब, डॉक्टर संतू सॉरी श्री संतुकराव हंबर्डे साहेब होते, किशोर देशमुख सर होते, बाराळीकर होते. ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट शिवाजीराव हाके साहेब देखील आज विशेष उपस्थितीमध्ये आणि अनेक मान्यवर आज कार्यक्रमाला उपस्थित होते. नांदेड जिल्ह्यातील सर्व रुग्णांना माझं आव्हान आहे की कोणाला जरी मधुमेहाचा त्रास असेल, थायरॉईडचा किंवा कुठल्याही हॉर्मोनशी रिलेटेड समस्या असतील, तर त्यांनी आपल्या सेंटरला नक्की एकदा भेट द्यावी. तर आपलं हे नाईक एंडोक्राईन अँड डायग्नोस्टिक सेंटर अण्णाभाऊ साठे चौकात आहे, राज हाईट्स, पहिला मजला, अंकुर हॉस्पिटल रोड, नांदेड.
डॉक्टर मीना नाईक यांच्या नाईक डायग्नोस्टिक सेंटरचं औपचारिक उद्घाटन या ठिकाणी झालं असं मी जाहीर करतो. नाईक परिवारासाठी हा सोहळा अत्यंत आनंदाचा सोहळा आहे, कारण हे परिवार माझ्या फार जवळचा परिवार आहे. मागच्या 10-11 वर्षापासून मी मुखेडचा आमदार म्हणून काम करतो आणि स्वतः मी डॉक्टर असल्यामुळं मी कायम यांना विचारत असतो की तुमची आता मुलं काय करतायत. सुरुवातीला सांगायचे की ते डॉक्टर MBBSला आहेत, नंतर ते मला बोलायचे की ते आता PGला आहेत आणि नंतर ते मला बोलायचे की आमच्या मुलाने सुपर स्पेशालिस्टला ऍडमिशन घेतलं. मुखेड तालुक्यातल्या इंडियासारख्या लहान गावातला हा परिवार आहे आणि इथल्या गावातली मुलं वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुपर स्पेशालिटी करतात, ही त्यांच्या परिवारासाठी, आमच्या भागासाठी अत्यंत उल्लेखनीय बाब आहे. आणि केवळ हा नाईक परिवारच नव्हे तर यांचेच नातेवाईक बेनाचे व्यंकटरावजी नाईक साहेब आहेत आणि त्यांचे नातेवाईक गोविंदरावजी नाईक असतील. या तिन्ही परिवारातली आपण जर मुलं बघितली तर अत्यंत दुर्गम भागामध्ये विपरीत परिस्थितीमध्ये राहून सुद्धा अत्यंत जिद्दीनं यांनी आपल्या पाल्यांना त्यांनी पुढे शिकायला पुढे पाठवलं. मुळामध्ये राजकीय परिवारामध्ये ही माणसं असून सुद्धा त्यांनी आपल्या राजकारणाला बाजूला ठेवून आपली पुढची पिढी शिकली पाहिजे या बांधिलकीतून त्यांनी तळमळीनं काम केलं आणि आज या मुलांनी अत्यंत यशस्वी बनून म्हणजे DM cardio endocrinology, DM neuro या अत्यंत टर्मिनल ब्रँचेस आहेत आणि अतिशय ग्रामीण भागातल्या ज्यांचा कुठलाही वैद्यकीय बॅकग्राऊंड नसलेल्या परिवारामधून ही मुलं इथपर्यंत पुढे गेली ही अतिशय उल्लेखनीय बाब आहे. ही फक्त आपल्यासाठीच नव्हे तर मुखेडसाठी, आमच्या मतदारसंघासाठी सुद्धा उल्लेखनीय बाब. मी आपल्या दोघांनाही अत्यंत शुभेच्छा देतो. भविष्य काळामध्ये आपलं हे डायग्नोस्टिक सेंटर या शहरामध्ये, नांदेड आता मेडिकल हब आहे, महाराष्ट्रामध्ये पूर्वी फक्त मुंबई, नागपूर, संभाजीनगर हे मेडिकल हब होते, परंतु आता पुढच्या काळामध्ये जळगाव, अकोला, नांदेड आता हे मेडिकल हब झालेले आहेत. आजूबाजूच्या 3-4 जिल्ह्याचा पेशंटचा ड्रेन या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येतो आणि त्यामुळं इथे नंबर ऑफ पेशंट खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. भविष्य काळामध्ये आपल्या या डायग्नोस्टिकच्या माध्यमातून रुग्णांना चांगली सेवा भेटेल आणि इतर रुग्णांना सेवा देत असतानाच आपल्या भागातले जे गरीब रुग्ण आहेत त्यांना सुद्धा एक विशेष बाब म्हणून आपण त्यांना सेवा द्याल अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आपल्या दोघांनाही आपल्या भावी वाटचालीसाठी मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतो. सबंध नाईक परिवाराला मी माझ्या परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतो.